मित्रांनो, एक मी शृंखला घेऊन आलो होतो. त्या शृंखलेमध्ये मी विविध राशींच्या जातकांच्या गोष्टी तुम्हाला सांगतोय. ह्या गोष्टी सांगण्याचा मागचा उद्देश एवढाच आहे, त्या त्या राशीच्या जातकांचा स्वभाव गुणधर्म कसा असतो त्या त्या राशीप्रमाणे तो तुम्हाला कळावा, त्यांची विचारशैली कशी असते, त्यांची निर्णय क्षमता कशी असते, म्हणजे त्यांच्या आयुष्यात कसे काय उलतापालता घडतात त्यांच्या निर्णयांमुळे किंवा त्यांच्या विचारांमुळे, त्याही तुमच्या लक्षात याव्या म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, अशीच एक महिला माझ्या संपर्कात आली, तिने माझा संपर्क केला. ती महिला आहे मीन राशीची जातक. मग त्या मीन राशीच्या जातकावरती मी ही गोष्ट तुम्हाला सांगतोय. ते सोडून ही व्यक्ती फक्त आपला स्वार्थ साधते, मतलब साधते, आपला अहंकार, आपले षडविकार जपते. मित्रांनो, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, एक मी शृंखला घेऊन आलो होतो. त्या शृंखलेमध्ये मी विविध राशींच्या जातकांच्या गोष्टी तुम्हाला सांगतोय. ह्या गोष्टी सांगण्याचा मागचा उद्देश एवढाच आहे, त्या त्या राशीच्या जातकांचा स्वभाव गुणधर्म कसा असतो त्या त्या राशीप्रमाणे तो तुम्हाला कळावा, त्यांची विचारशैली कशी असते, त्यांची निर्णय क्षमता कशी असते, म्हणजे त्यांच्या आयुष्यात कसे काय उलतापालता घडतात त्यांच्या निर्णयांमुळे किंवा त्यांच्या विचारांमुळे, त्याही तुमच्या लक्षात याव्या म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, अशीच एक महिला माझ्या संपर्कात आली, तिने माझा संपर्क केला. ती महिला आहे मीन राशीची जातक. मग त्या मीन राशीच्या जातकावरती मी ही गोष्ट तुम्हाला सांगतोय. यावेळी तिचा पूर्ण अभ्यास केला त्या राशीचा, त्या महिलेच्या कुंडलीचा. त्यानंतर माझ्या गोष्ट एक लक्षात आली की तिच्या आयुष्यात जे काय घटना घडले आहेत, घटनाक्रम घडलेला आहे, त्याच्यामागे तिचे निर्णय आहेत, तिच्या कुटुंबाचे निर्णय आहेत, तिच्या आप्तेष्टांचे निर्णय आहेत आणि त्या निर्णयामध्ये तीसुद्धा सामील आहे.
आता ती सामील असताना एक प्रश्न उपस्थित झाला की त्यावेळी मी तिच्यावर चर्चा करताना तिला एक प्रश्न केला की बाबा तुला कळलं नाही का? तर ती म्हणाली मी लहान होते, ती अबोध होते, त्यामुळे काय करायचं काय नाही करायचं हे मला सुचलं नाही. असो, आपण गोष्टीकडे वळूया. ह्या मीन राशीचे जातक असतो, त्याचं मीन राशीचं जे बोधचिन्ह आहे ते मासे आहेत आणि ते दोन्ही विरुद्ध दिशेला तोंड करून आहेत, त्यामुळे ही द्विस्वभावी राशी आहे. दुसरं, ह्या राशीचं तत्व आहे जलतत्व आहे, थोडी शांत स्वभावाची असते आणि ह्या शांत स्वभावाच्या वृत्तीमुळेच अनेक वेळा तिचा गैरफायदा उचलला जातो. आता मित्रांनो आपण गोष्टीकडे वळूया. ज्यावेळी ही महिला, ही मुलगी विवाहासाठी सज्ज झाली, तयार झाली, त्या काळामध्ये अनेक तिच्यासाठी असे हे आले, काय म्हणतात त्याला, स्थळं आली, ती स्थळं बघण्याची कार्यक्रम सुरू झालेत आणि त्याच कार्यक्रमामध्ये आता जो तिचा पती आहे त्याचंही स्थळ आलं. त्या स्थळ आल्यानंतर चौकशी वगैरे झाली, माहिती काढली गेली. आता तिच्या आईला बऱ्याचशा गोष्टी त्या स्थळाबद्दल कळली होते, समजलं होतं. आता तिचा आर्थिकदृष्ट्या ती व्यक्ती चांगली आहे, नोकरी ठीक आहे, चांगली आहे, घरदार आहे मुंबईच्या ठिकाणी. मग त्यांनी तिच्या आईने त्याला मान्यता दिली, तिच्या आप्तांनी त्याला मान्यता दिली, तिचा विवाह झाला. त्यावेळी काही गोष्टी त्यांच्या निदर्शनात आले होते, काही त्यांच्या शेजारी पाजाऱ्यांनी काही गोष्टी त्यांच्या निदर्शनात आणून दिल्या होत्या तिच्या आईच्या. ह्या गोष्टी तिच्या आईने मनावर घ्यायला पाहिजे होत्या, विचार करायला पाहिजे होता आपल्या मुलीचा. मी असं का म्हणतोय, तर येणाऱ्या जे आता तिच्या आयुष्यात प्रसंग आहेत, ओढवले आहेत, ज्या प्रसंगांना तिला तोंड द्यावं लागते, ते द्यावं लागलं नसतं. विवाह झाला, विवाह झाल्यानंतर तिला असं कळलं होतं की तो पायाने अधू आहे वगैरे, ही तिला गोष्ट लक्षात आली होती, कारण तो लंगडत वगैरे होता.
अपघाती त्याचा पाय अधू झाला होता. त्यामुळे ठीक आहे, चला, आपलं पण शिक्षण काय तेवढं नाही आहे तर आपण स्वीकारूया. आणि तिचं विवाह झाला. विवाहानंतर एक एक अशी परिस्थिती निर्माण झाली तिच्या आयुष्यात, जे वादळ आलं त्या वादळामध्ये अक्षरशः ती डामाडोल झाली होती. आता विषय काय, तर सुरुवातीलाच ज्यावेळी तिला कळलं की जो काय अधूपणा आला आहे तो एकदम भयानक आहे, विचित्र आहे, यावेळी तिने त्याचा शरीरावरच्या त्या खुणा बघितल्या, ती परिस्थिती बघितली, जी गंभीर परिस्थिती बघितल्यानंतर ती हेलावून गेली. तिची बोबडीच वळली असं म्हणायला हरकत नाही, कारण जेवढं सांगितलं होतं त्याच्यापेक्षाही ही गोष्ट अधिक तीव्र होती. म्हणजे काही गोष्टी लपवल्या गेल्या असंही म्हणायला हरकत नाही. पण आता काय विवाह झाला आहे, लग्न झालेलं आहे, तिने ते स्वीकारलं आणि संसाराला सुरुवात केली. पण जी ही व्यक्ती आहे ना मित्रांनो, त्या व्यक्तीने समजून घ्यायला पाहिजे होतं की आपल्या पत्नीने आपल्याला स्वीकारलं आहे अशा परिस्थितीमध्ये, मग त्याने त्या आपल्या पत्नीला साथ द्यायला हवी होती. पण तसं घडलं नाही. कधीतरी दारू पितो, कधीतरी अमुक करतो, कधीतरी तमुक करतो, अशाच गोष्टी फक्त केल्या होत्या. पण विवाहानंतर अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून तो आपला प्रताप दाखवायला सुरुवात केली त्याने. आणि तो दारू पितो ते रोज पितो हे तिच्या निदर्शनात आलं की बाबा एक दिवस कधी नाही प्यायलं, कधीतरी पितोय ही गोष्ट नव्हती, तर तो रोज पित होता. आणि एवढा अहंकारी ती व्यक्ती आहे, त्या व्यक्तीलाही मी भेटलो आहे, त्या व्यक्तीशी चर्चा केली आहे, त्या व्यक्तीलाही मी पारखलं आहे. त्यामुळे इतकी ती अहंकारी आहे, षडविकारांनी ग्रस्त आहे की अमर्याद, मर्यादाचे बाहेर. शेवटी आता विवाह झाला आहे तर निभवायला पाहिजे. पदरी पडलं आणि पवित्र झालं. त्या माऊलीने अक्षरशः त्याच्याबरोबर जे काय संसार केला तो संसार केला म्हणजे तिने तो केला म्हणून तो घडला असं म्हणायला हरकत नाही. मारझोड करणं, हात उगारणं, शिव्यागाळ करणं हे नित्यनियमाचं बनून गेलं. पण ह्या सर्व परिस्थितीमध्ये तिच्या आईला गोष्ट कळायला पाहिजे होती. विवाहापूर्वी तिच्या आईला बऱ्याच जणांनी निदर्शनात आणून दिलं होतं की ही व्यक्ती अशा प्रकारची आहे, तिचं कुटुंब आहे, म्हणजे सासू सासरे तिचे ते अशा स्वभावाचे आहेत, अशा गुणधर्माचे आहेत.
हे तिच्या आईने समजून घ्यायला पाहिजे. आपल्या मुलीला कुठे आपण पाठवतोय, तिची कुठे पाठवणी करतोय, कोणाशी विवाह करून देतोय, तिचं पुढचं आयुष्य कसं काय जाणार आहे, काय परिस्थिती निर्माण होणार आहे, हा विचार तिच्या आईने करायला हवा होता. असं आता काय घडून गेलं होतं. अक्षरशः त्या महिलेला त्रास झाला, अगदी अनावर तो त्रास झाला असं म्हणायला हरकत नाही. कारण तिच्या सासू सासऱ्यांनी ज्यावेळी याची नोकरीचा प्रश्न आला, आर्थिक प्रश्न निर्माण झाला, नोकरी त्याची सुटली, त्या क्षणाला तिच्या सासू सासऱ्यांनी ते घर चालवत होते, तर त्यांच्या घरात जे काय जेवण बनवणार, अन्न बनवणार, त्याचा त्यांनी मोबदला घेतला तिच्याकडून. म्हणजे तुम्ही विचार करा, कुठल्या थराचे, कुठल्या विचाराचे हे लोक आहेत. म्हणजे आता तो कामाधंद्याला नाही आहे, तो पैसे देऊ शकत नाही आहेस, तू घर चालवत नाही आहेस, तर आता आम्ही घर चालवतोय, तर आम्ही जे घर चालवतोय त्याचा मोबदला, खाण्यापिण्याचा मोबदला तुम्हाला द्यावा लागेल, आणि तो मोबदला त्याने घेतला. म्हणजे विचार करा मित्रांनो, किती खालच्या पातळीची ही लोकं आहेत. त्यांना मुलं झालीत, आता मुलं झाल्यानंतर सुद्धा ही व्यक्ती सुधारायला पाहिजे होती, व्यसनाधीन व्यक्ती सुधारायला पाहिजे होती. त्याचे जे भाषा बोलण्याची पद्धत ही जर तुम्ही ऐकाल तर अगदी विटून जाल, कारण ते मी स्वतः अनुभवलं आहे, बघितलं आहे. मित्रांनो, असं करत करत तो प्रवास सुरू होता. ती आपला संसार चालवते आहे, या परिस्थितीमध्ये ती त्याला साथ देते आहे. ह्या परिस्थितीमधून तिला बाहेर पडायचं आहे, ह्या सर्व दलदलीमधून बाहेर पडायचं आहे, पण तिला साथसुद्धा नव्हती, ना आपल्या भावंडांची, ना आपल्या आप्तांची, ना तिच्या आईची, कोणाची साथ नाही. कोणाकडे बघणार ते, काय निर्णय घेणार, कारण ते सहनशक्तीच्या पलीकडे गेलं होतं. ही व्यक्ती सुधारायचं नाव घेत नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशा प्रसंगाला काय करावं, त्या महिलेने काय करावं, काय निर्णय घ्यावे, आपण आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडावे. मित्रांनो, असा हा संसार सुरू आहे, चाललंय. काही वर्षानंतर म्हणजे कधी नोकरी सुटली, परत ती नोकरी लागली, संसार चालतोय, दागिने जे आहेत त्या दागिन्याचा वापर करून परत संसार चालतोय, उदार पादार चालतोय, असा तो विषय सुरू आहे.
एका प्रसंगाला त्याला डायबिटीस म्हणजे मधुमेह असल्यामुळे चक्कर येऊन ती आपल्या कामावरती पडली. त्यानंतर दुखापत झाली. त्या दुखापतीनंतर त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आलं. हॉस्पिटलाइज करण्यात आल्यानंतर त्यांच्यावरती जे उपचार झालेत, कंपनी आधी पैसे द्यायला तयार नव्हते, पण एका मध्यस्थाने मध्यस्थी करून ते पैसे मिळवून दिलेत आणि मग ते परत आपल्या गावी निघून गेले. कारण आता काय नोकरी नाही आहे, करण्याची क्षमता नाही, अधू व्यक्ती, अपंग व्यक्ती, आता याला दिव्यांग म्हणू नये, कारण उरलेल्या अंगाने जो मेहनत करतो त्याला आपण दिव्यांग म्हणतो. म्हणजे जे अवयव हे झाले, अपंग आहेत, काम करेनासे आहेत, अशा अपंग त्या अवयवांना सोडून इतर अवयवांचा वापर करून जो माणूस लढतो या आयुष्याशी त्याला आपण दिव्यांग म्हणतो. पण ह्या व्यक्तीला अपंग म्हणणं हाच इथे योग्य उच्चार आहे. अशी अपंग मनाने झालेली अपंग, मानसिकदृष्ट्या अपंग व्यक्ती, शरीराने तर आहेच पण मानसिकदृष्ट्यासुद्धा अपंग व्यक्ती. आता आपल्याला कामधंदा करता येत नाही, आपल्याला आपण दुसऱ्यावरती अवलंबून आहोत, परावलंबी झालो आहेत, आपण कसं राहायला पाहिजे, काय करायला पाहिजे? पण म्हणतात ना, सुंभ जळला तरी पीळ जात नाही. मग आता मुलगा कमवतोय तर मुलाला साथ दिली पाहिजे, पण तसं नाही. मग काय, मुलाला शिव्यागाळ करणं, एखादी गोष्ट खटकली तर त्याला घालून पाडून बोलणं. अरे आपल्यावर परिस्थिती काय आहे, आपली स्थिती काय आहे, आपण परावलंबी झालो आहे, आपण काय करू शकत नाही आहे, आपण या संसाराला काय हातभार लावू शकत नाही आहे. मग अशा वेळेला काय करायला पाहिजे, मूग गिळून गप्प राहायला पाहिजे. आहे त्या परिस्थितीत सर्वांना साथ द्यायला पाहिजे. त्याच्या मुलाचाही आता त्याच्याकडून काय अपेक्षा नव्हत्या की बाबा तू शांतपणे चार घास खा, तुला काय हवं ते देऊ, हवं ते मिळेल खाण्यापिण्यासाठी. पण ही जी काय रोजची वादविवाद, भांडणं, गलिच्छ शिव्या घालणं, हे बाबा थांबव. पण ती व्यक्ती थांबली नाही. शेवटी मुलगा वेगळा झाला आपल्या पत्नीला घेऊन, कारण काय करणार ना, शेवटी मर्यादेचे बाहेर. पण त्या माऊलीने त्याची साथ सोडली नाही. ठीक आहे, आपला नवरा आहे, कसा पण असो, सुधरेल, आपण एक वेगळे राहतोय.
आता तिच्याकडे इन्कम सोर्स नाही आहे, कुठून आर्थिक तिला मदत नाही आहे, कारण हा घरी बसलेला आहे, पण तिच्याकडे काही उद्योग नाही आहे, कामधंदा नाही आहे, मग ते घर कसं चालणार? मग इकडून तिकडून आपला ती संसार चालवते, तो गाडा रेटते आहे, हे सर्व सुरू आहे. पण ते सुद्धा तिला नाकीनऊ व्हायला लागलं, कारण किती चालवणार ना. असलेले जमापुंजी आहे ती सुद्धा खर्च होते, परत याच्यावरती औषध उपचार होतोय, पण ही व्यक्ती सुधारायला तयार नाही. या व्यक्तीचा स्वभाव बदलायला तो तयार नाही. मीही त्या व्यक्तीशी चर्चा केली, त्यालाही समजावून सांगितलं की बाबा आता सुधार, बस झालं, जेवढं झालं ते बस झालं. ही माऊली तुला जी सांभाळते तिचा आदर कर, सन्मान कर. पण नाही, एखाद्याच्या जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असंच म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि त्या दरम्यान मग त्याच्या मुलीला कुठेतरी कीव आले की आपण आपल्या वडिलांना, आपल्या आईला साथ देऊया, सपोर्ट देऊया. आणि मग त्यांनी आपल्याकडे त्यांना ठेवून घेतलं, मुलीने आणि जावयाने, दोघांना. आता इथे आल्यानंतर तरी माणूस शांत राहायला पाहिजे, गप्प राहायला पाहिजे, मूग गिळून गप्प राहायला पाहिजे. आणि ती काय मूग गिळून म्हणजे काय, तशी काय त्याच्यावरती आपत्ती नव्हती, प्रसंग नव्हता, कोण मारत धोपटत नव्हता, फक्त दोन घास मुकाटाने खायचं, राहायचं, शांत राहायचं, जे हवं ते त्याला मिळत होतं. आपला औषधोपचार होतोय ना, तर औषधोपचार करायचा. पण तसं न करताना ही व्यक्ती, तिचा स्वभाव तोच आहे, शिव्या गाळ घालणं. आता तो मुलगा सोबत नाही, पण त्या मुलाला शिव्या घालणं, त्याच्या पत्नीला शिव्या घालणं, दिवस रात्र शेजारी पाजाऱ्याचा विचार न करणं, काय त्या माऊलीने करावं? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? त्या माऊलीने काय निर्णय घ्यावा, त्या स्त्रीने काय निर्णय घ्यावा अशा परिस्थितीमध्ये? आता म्हणजे ती त्याला साथ देते, एक 15-20 वर्ष त्याच्या संसाराला झाले असतील कदाचित. आता ह्या इतक्या त्या प्रवासामध्ये ही व्यक्ती सुधारायला पाहिजे होती. आपली पत्नी आपल्याला साथ देते, ह्या परिस्थितीमध्ये साथ देते, तिला माहीत नसताना, तिला पूर्वकल्पना नसताना तिने आपल्याशी विवाह केला आहे. थोडक्यात तिचा फसवणूक झाली आहे. असं असताना सुद्धा ती आपल्याला सोडून नाही गेली आहे. मग काय करायला हवं, कसं वागायला हवं? मित्रांनो, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. त्या महिलेने आता काय करावं, त्या स्त्रीने काय करावं, काय निर्णय घ्यावा, तुम्ही आपला विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगतोय ही मीन राशीच्या जातकाची सांगतोय आणि ती दुविधा स्थितीमध्ये आहे.
मी काय सांगितलं अगोदर, ते बोधचिन्ह काय मत्स्याचं आहे, माशाचं आहे, ते दुविधा स्थितीमध्ये आहे. म्हणून मी हे तुम्हाला प्रश्न केले की त्या महिलेने, त्या व्यक्तीने काय निर्णय घ्यावे, काय करावं या परिस्थितीला, या स्थितीला. कारण एवढं होऊन सुद्धा ती व्यक्ती सुधारायला तयार नाही आहे, मान्य नाही तिला. उलट पक्षी ती अति करायला लागली, म्हणजे अतिप्रमाण वाढलंय. शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा काहीतरी त्या गोष्टीचा त्रास होत असेल, पण मोठ्या मोठ्याने बोलणं, मोठ्या मोठ्याने शिव्यागाळ करणं, किती कोण समजून घेणार, किती कोण ऐकून घेणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, त्या महिलेने आता काय करावं? मित्रांनो, सगळंच मी सविस्तर तुमच्यासमोर मांडलेलं नाही, थोडक्यात मी ही गोष्ट तुमच्यासमोर मांडलेली आहे, ठेवलेली आहे. आपण काय निर्णय द्याल, आपण काय सांगाल? कारण मर्यादा ओलांडून गेली ती व्यक्ती. आता जावयासोबत आहे, आपल्या मुलीसोबत आहे, तर जावयाचा विचार करायला पाहिजे, त्या मुलीचा विचार करायला पाहिजे. ते सोडून ही व्यक्ती फक्त आपला स्वार्थ साधते, मतलब साधते, आपला अहंकार, आपले षडविकार जपते. मित्रांनो, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.